घेतो की यापुढे माझ्या हातून कोणत्याही प्रकारचे गुन्हेगारी कृत्य घडणार नाही. जर अशा प्रकारचे कृत्य माझ्या हातून घडल्यास माझ्यावर कायदेशीर कारवाई होईल याची मला पूर्ण कल्पना आहे. कायद्याचा बालेकिल्ला पुणे जिल्हा.
दिनांक 6/11/2025 रोजी पुण्यातील बिबवेवाडी परिसरात आज पोलिसांनी एक वेगळी मोहीम राबवली. रेकॉर्डवरील आरोपींची धिंड काढत पोलिसांनी समाजात संदेश दिला, गुन्हेगारीचा अंत करा, नव्या वाटेवर चला. या धिंडीत अनेक गुन्हेगारी प्रवृत्तीचे आरोपी सहभागी झाले होते. पोलिसांच्या उपस्थितीत त्यांनी हात जोडून शपथ घेतली, पुढे कोणताही गुन्हा करणार नाही, कायद्याचा आदर राखू आणि समाजात चांगला नागरिक म्हणून वागू. या उपक्रमाचे उद्दिष्ट आहे गुन्हेगारांना सुधारण्याची संधी देणे आणि समाजात गुन्हेगारीला आळा घालणे. पोलिसांनी सांगितले, ही केवळ कारवाई नाही, तर समाजातील बदलाची सुरुवात आहे. बिबवेवाडी परिसरात नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून पोलिसांच्या या सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Marshal Media News, Pune.